नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला इंटरेस्टिंग पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे राकेशचा इकडे संताप झालेला असतो, कारण ईश्वरीने सांगितलेलं असतं की तो फडकूचंद मला ना आज खूप आवडला आणि हा आवडला शब्दच त्याला काही रुचलेला नसतो. आज तिला तो आवडला, उद्या त्यांच्यामध्ये काय काय होऊ शकतो ह्या विचारानेच राकेशचा संताप झालेला असतो. ही इंदोरी जिलेबी मला मिळवायचीच आहे, काहीही करून मी तिला मिळवल्याशिवाय राहणारच नाही. ह्या गोष्टीच्या जिद्दीमध्ये राकेश विचार करत असतो, असं काय करू ज्याने ती माझी होईल. मग त्याला एक युक्ती सुचते, आत्याच्या मदतीनेच आपण हे करू शकतो. या गोष्टीवर त्याने आता पुढचा एक नवीन प्लॅन आखलेला असतो, ज्या प्लॅनमध्ये आत्याला तो जाळ्यात ओढणार आणि त्याच्याबरोबर ती इंदोरी जिलेबी आपल्या बरोबर मिठीत येणार. आता त्याला ह्या गोष्टीचा फार आनंद होत असतो. इकडे नेहमीप्रमाणे चिंटूशी गप्पा मारण्यासाठी अंजली बसलेली असते. दोघंही आकाशातल्या ताऱ्यांकडे पाहत पाहत एकमेकांशी गप्पा मारत असतात. त्यावेळेला अंजली चिंटूला विचारते, आज ना तुझ्या आयुष्यात एक नवीन व्यक्तीने जागा मिळवली, ही गोष्ट मला फार आवडली. तुझ्या आयुष्यात मी, आजी, मामी ह्या तीन व्यक्तींव्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात कोणीच नव्हतं, पण आज तू ती जागा आणखी एका व्यक्तीला दिली, त्यामुळे मला फार आनंद होतोय, असं अंजली चिंटूला बोलत असताना तो मात्र म्हणतो, नाही ताई, असं काही नाही, तू ना काहीही अर्थ काढू नकोस गं, मी फक्त तिला थँक्यूच तर म्हणालो. पण ती म्हणते, नाही, आजपर्यंत तू कुठल्याही व्यक्तीला thank you म्हणालेलं नाही आणि तुझ्या आयुष्यात जो एक प्रसंग घडला त्याच्यानंतर तू कुणालाही तुझ्या आयुष्यात जागा दिलेली नाही, पण आज इतक्या ते वर्षांनी तू त्या मुलीला तुझ्या आयुष्यात जागा दिली. तू तिला एकदा नाही, दोनदा नाही, कित्येकदा thank you thank you thank you म्हणाला. चिंटू मात्र त्याचा मनातला भाव लपवत असतो. मग अंजली म्हणते, तू कितीही लपव रे, तुझ्या मनात काय चाललं आहे हे मला माहिती आहे आणि तू ते कबूल करावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळी तो म्हणतो, नाही गं ताई, आपल्या आईची इतक्या वर्षांपासून बंद पडलेली मशीन त्या मुलीने चालू केली, ह्या गोष्टीचा मला फार आनंद झाला आणि मी तिला त्याच्यासाठी पैसेही देऊ केले, पण तिची ऑनेस्टी, तिने हे काम पैशासाठी केले नाही. ती मला म्हणते, तुमच्यासाठी जशी ती मशीन प्राइसलेस आहे तशीच ही माझी मदतही प्राइसलेस आहे, त्यामुळे ह्या गोष्टीची किंमत लावू नका. तिचे हे जे विचार आहे ना, हे विचार मला खूप आवडले. आज आणखी भरपूर काय काय गोष्टी आहे जी तिच्याबद्दल बोलण्यासारखे, तिच्या विचारांची खरंच मला कदर आहे. हे दोघंजणं बोलत असताना तिथे आजी येते, त्या दोघांच्या गप्पा ऐकत असते. त्यावेळेला अंजली तिला खोदून खोदून विचारत असते, खरं सांग ना, तुला तिच्याबद्दल काय वाटतं? त्यावेळेला तो तिला खरंच म्हणतो, ताई, तू जे माझ्याकडनं वधवून घेण्याचा प्रयत्न करते ते मला ना शब्दात सांगता येत नाही, तुला काय समजते ते समजून घे.
त्यावेळेला ताई तिला चिडवत असते, बरं बाबा तुला समजूनच घेते मी, आजपर्यंत समजून घेत आली आहे ना, इथून पुढे पण घेईलच, असं म्हणत ती त्याला चिडवत असते. आणि तो तिला म्हणत असतो, ताई बंद कर गं हे चिडवणं. मग ती म्हणते, तुझ्या मनातले भाव तू असे बोलून पण दाखवत जा ना, तुला तिच्याबद्दल काय वाटतं हे ऐकण्यात मला खरंच इंटरेस्ट आहे. पण तो स्वतःचे भाव सांगू शकत नाही हे तिला सांगतो आणि तुला काय समजायचं ते समज, मला माझ्या मनातली गोष्ट सांगताच येत नाही ताई, असं म्हणून तो त्या वेळची वेळ मारतो. आणि अंजली म्हणते, ठीक आहे, तुझ्या मनात काय मी ते समजून घेते. आणि त्या दोघांमधल्या गप्पा ऐकत आजी तिथे उभी असते. आजीला फार आनंद होत असतो की फायनली ईश्वरीने अर्णवच्या मनात जागा मिळवली आणि तीच त्याला सांभाळू शकते, आयुष्यभर त्याचा निभाव तीच लागू शकते, त्यामुळे हीच आपली नातसून बनवायची असं आता आजीने ठाम मनाशी ठरवलेलं असतं. अंजली ताऱ्यांकडं पाहत पाहत म्हणते, बघ तो सगळ्यात जास्त शाईन करतोय ना तो तारा, तो म्हणजे आपली आई आहे. ती माझ्याकडे बघून स्माईल करते कारण तिला मी सगळ्यात जास्त आवडायची. चिंटू म्हणतो, तुझा गैरसमज आहे, आईला सगळ्यात जास्त मी आवडायचो, ती माझ्याकडे बघून हसते. मग दोघांमध्ये तिथे लहान मुलांसारख्या भांडणं होऊ लागतात. बरं बाबा तू तर तू, कारण तुला जर खरं कळलं असतं तर तू रडला असता ना, खरं तर माझ्यावर जास्त प्रेम करायची आई. मग तो म्हणतो, नाही गं माझ्यावर करायची. मग दोघांमध्ये तिथे वाद होतो आणि अर्णव अंजलीला म्हणतो, ठीक आहे आपल्या दोघांवर पण करायची आई प्रेम, असं म्हणत आईच्या आठवणी काढत दोघंही त्या ताऱ्याकडे पाहत पाहत गप्पा मारत बसतात आणि त्या ताऱ्याशी आई म्हणून गप्पाही मारतात. पुढे आपल्याला सकाळी सकाळी असं पाहायला मिळतं की तिथे अंजली समोर ईश्वरी येते आणि मामाही ईश्वरीला पाहून तुझा चेहरा पाहिल्यावर आता सकाळ किती सुंदर होणार असं म्हणत कौतुक करत गुड मॉर्निंगही म्हणतात. त्यावेळेला ईश्वरी त्यांना म्हणते, मामा तुम्ही किती कौतुक करता तो, खरंच मला एवढं कौतुक सहन नाही होत. आणि बढिया म्हणत त्यांना ती धन्यवादही करते. तितक्यात आजी येते. आजी ईश्वरीला पाहून म्हणते, अगं आलीस तू, एवढ्या सकाळी का बोलवलं म्हणून ईश्वरी आजीला विचारू लागते. त्यावेळेला ती सांगू लागते की माझं एक काम आहे. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, नाही मला कळलं तुमचं काय काम आहे, मी मशीन चालू करून दिली, त्याच्या बदल्यात तुम्हाला सरांनी काही मला द्यायला सांगितलं आहे का? मी काहीच घेणार नाही, मी सरांनाही नकार दिलेला आहे आणि प्लीज तुम्हीही मला काही फोर्स करायचं नाही, हे काम तुम्हाला सरांनी करायला सांगितले. आजी हसते आणि आजी म्हणते, म्हणजे तुमच्या दोघांमध्ये ह्या गोष्टीवरती अगोदरच बोलणं झाले. अगं मला त्याने काहीही करायला सांगितलेलं नाही, फक्त माझी एक इच्छा म्हणून मी तुझ्याशी बोलण्यासाठी तुला इथे बोलवलं आहे आणि काय काम आहे ते सांगणार असते आजी. तितक्यातच तिचे इतके बढिया विचार ऐकून मामा म्हणतात, खरंच तू किती मोठ्या मनाची आहे, तुझ्यासारखं एवढं मोठं मन, एवढे विचार, एखादं पुस्तक लिहिलं असेल तर ते तरी आम्हाला दे, आमच्या घरात काही व्यक्ती आहे ज्यांना ह्या गोष्टीची फार गरज आहे. मामा हसतात आणि आजी त्याला म्हणते, गप बस रे. मग ईश्वरीला आजी सोप्यावरती बसवते, तिच्या हातात एक गिफ्टचं बॉक्स देते. ते बॉक्स खोलून ईश्वरी पाहते तर काय, त्यात सोन्याचं कडं. अरे बापरे, हे मी काय घेऊ शकणार नाही आजी, असं म्हणत ती ते बॉक्स आजीकडे हातात रिटर्न देते. त्या क्षणाला तिथे वल्लवी येते.
वल्लवी हे सगळं पाहते. ह्या फडतूस मुलीला ही म्हातारी एवढं सोन्याचं कडं देते, असं केलंय तरी काय? मात्र आजी इकडे इमोशनल झालेली असते. आजी ते घेण्यासाठी ईश्वरीला आग्रह करत असते. ईश्वरी मात्र ह्या गोष्टीला नकार देते, मी नाही घेऊ शकणार. मग आजी इमोशनल होते, तिला रडायला येतं. ते पाहून ईश्वरी त्यांना म्हणते, आजी तुम्ही असं नका करू, मी एवढं महागडं कडं कसं घेऊ? मग आजी म्हणते, माझ्या भावनांशी काही किंमतच नाही तुला. मग ईश्वरी आजीच्या इमोशनल गोष्टींमध्ये अडकते आणि ते कडं ती स्वीकारते. फक्त तुम्ही मला एवढं प्रेमान देताय म्हणून मी घेते, एवढं महागडं गिफ्ट घ्यायलाच नको आहे हे मला मान्य आहे, पण तुमच्यासाठी मी ते ठेवून घेते. तितक्यात वल्लवी आजीला टोमणं मारते, ह्या घरात मला सून म्हणून काही किंमत आहे की नाही? मला कोणी काही विचारणार आहे की नाही? उठलं सुटलं कुणालाही काहीही वाटून द्यायचं. या घरातल्या प्रत्येक गोष्टीवर माझा आणि माझ्या कुटुंबाचाही अधिकार आहे, त्यामुळे कुणाला काही देताना आम्हाला विचारात घेतलं पाहिजे, असं वल्लवी आजीशी बोलते. आणि आजीला ती टॉन्टही मारते की आमचा हक्काचं सोनं तुम्ही दुसऱ्यांना द्यायचं नाही. हे ऐकल्यानंतर वल्लवी बोलतच असते. मामा मात्र तिला म्हणतात, आई ह्या घराची मुख्य व्यक्ती आहे, त्यामुळे आईने कुठला निर्णय घ्यायचा, कुणाला काय द्यायचं काय नाही, हे सगळं काही माझी आई ठरवणार, त्यामुळे तू त्याच्यात तुझं मत मांडायची गरज नाही. आपल्याला दोन टायमाचं मिळतंय तेवढं गिळायचं. वल्लवीला हे ऐकल्यानंतर संताप होतो. ती रागारागाने मोठी मोठी डोळे करत ईश्वरीकडे पाहते. ईश्वरी घाबरते आणि आजीला म्हणते, आजी नको मला हे गिफ्ट, तुम्ही वापस घ्या, मला वाद नकोय. मामा तिला समजून सांगतात, कुणाकडे काही लक्ष द्यायची गरज नाही, माझ्या आईने घेतलेले निर्णय हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. त्याच वेळेला तिथे अर्णव येतो. अर्णव फोनवर बोलत असतो, त्याला काहीही भानगड माहिती नसते. मग तो आल्यानंतर ही इथे सकाळी सकाळी काय करते असा प्रश्न विचारल्यावर आजी सांगते, खरं तर संध्याकाळी बोलवलं असतं तर तिला घरी जायला वेळ होतो, म्हणून म्हटलं सकाळीच बोलून घ्यावं, मग माझ्याशी ती बोलणं केल्यानंतर तुझ्यासोबत ऑफिसला जाऊ शकेल, हो की नाही, म्हणजे तिला घरी पोचायलाही उशीर होणार नाही, म्हणून मी तिला सकाळी सकाळी बोलवलं. आता तू जाताना ईश्वरीला तुझ्यासोबत घेऊन जा. अर्णव म्हणतो, मला चालेल, पण हिला चालणार आहे का माझ्यासोबत यायला? त्यावेळेला ईश्वरी मग त्यांना म्हणते, हो चालेल ना मला, आजीने आग्रह केला आहे म्हटल्यावर तिला त्याच्यासोबत जाणंच पडतं. मग दोघंजणं सोबत जायला निघतात. आजी मात्र फार खुश असते. काही झालं तर आज ह्या दोघांमध्ये थोडा का होईना एकोपा दिसतोय. आणि आजी पुन्हा एकदा ईश्वरीला सांगते, वेळेत ऑफिसला पोच बाई, नाहीतर तुझा बॉस माहिती आहे ना किती खडूस आहे, त्याला उशीर झालेला अजिबात आवडत नाही, उगाच तुला ओरडा खावा लागेल. आणि मग सगळेजण तिथे हसतात आणि आजीकडे अर्णव रागारागाने मोठी डोळे करून पाहू लागतो आणि रागाने बाहेर निघून जातो. त्याच्या मागे मागे मग ईश्वरीही जाते.
इकडे मात्र मामाला प्रश्न पडला ते म्हणजे त्या कंगनचं. ते कंगन सात्विकाचं, म्हणजे त्या अर्णवच्या आईचं. तिला सगळ्यात पहिल्यांदा सात्विक कलेक्शनमध्ये तिने जे प्राईज मिळवलं होतं ते म्हणजे हे कंगन. आणि तेच कंगन तू त्या ईश्वरीला का दिलं गं? आता आजी सांगू लागते, कारण तिने सांगितलं होतं माझी जी कोणी सून असेल तिला मी हे मला मिळालेलं पहिलं गिफ्ट मी ते तिला देणार, हे तिचं वाक्य होतं. म्हणून मी हे कंगन त्या आज ईश्वरीला दिलं. म्हणजे तुझ्या मनात काय आहे गं आई, असा प्रश्न विचारल्यानंतर ती सांगते माझं सगळं ठरले, मला आता हीच नातसून बनवायची आणि ईश्वरीच आपल्या अर्णवला सांभाळू शकते. आणि मामाला धक्काच बसतो, म्हणजे तुझं सगळं ठरलंय? आजी म्हणते हो माझं सगळं ठरलंय, मी तर गुरुजींशीही बोलणं करून घेणार आहे. मग गुरुजींचं काय झालंय त्यावेळेला अंजली सांगू लागते ते 4 दिवस अजून बाहेर गेले, त्यांनी अजून पत्रिका जुळवली नाही. बरं, आजी म्हणते 4 दिवसांनी, ते 4 दिवसांनी आपल्याला 4 दिवसांनी कळेलच दोघांची कुंडली मिळते की नाही. इकडे अर्णव फोनवर बोलत असतो, महत्त्वाचा कॉल चालू असतो. ईश्वरी त्या दारापर्यंत येऊन पोचते. हात लावायची काही गाडीला हिंमत होत नाही, कारण तिला ते रंगपंचमीच्या दिवशीचे घडलेले क्षण आठवतात. तिला नको नकोसं वाटतं, त्या गाडीत बसायला भीतीही वाटत असते. तिच्या हातपायाचं कापरं होऊ लागतं ते क्षण आठवून. तिची काही हिंमत होत नाही. तिच्या चेहऱ्यावरची जी काळजी अर्णवला दिसू लागते. अर्णव तिला विचारतो काही झालंय का? त्यावेळेला ती म्हणते नाही सर काही नाही. मग तो म्हणतो बस ना. मग ती हळूहळू बसण्यासाठी मागे जाते. त्यावेळेला ती त्याला म्हणते मी मागे बसू का? मग तो म्हणतो मी तुझा ड्रायव्हर आहे, तुला ऑफिसला घेऊन जायला, मी पुढे बसणार तू मागे, चालणार नाही, गपचूप पुढच्या सीटवर बसायचं. त्याने ऑर्डर दिल्याप्रमाणे आता ईश्वरी वागण्याचा प्रयत्न तर करते, पण तिची हिंमतच होत नसते. अक्षरशः घाम आलेला असतो तिला, कारण तिला ते क्षण आठवत असतात ॲक्सिडेंटच्या दिवशीचे. त्या सीटवर बसताना तिला भीती वाटत असते, पण ती ती भीती चेहऱ्यावर दाखवत नाही, अर्णवपासून लपवण्याचा प्रयत्न करू लागते. अर्णव तिला सांगतो सीटवर बसल्यावरती बेल्ट लावायचा असतो, ती बेल्ट लावण्याचा प्रयत्न करते, पण तिच्याकडनं काही तो लागत नाही. मग अर्णव तिला म्हणतो थांब मी देतो लावून. मग तो बेल्ट अडकलेला असतो, तो खेचण्याचा प्रयत्न अर्णव करू लागतो, त्याला काही तो निघत नसतो. आणि त्या दोघांना त्या क्षणाला जवळजवळ आलेलं लक्षात येतं. मग ते दोघंजण एकमेकांकडे पाहू लागतात. ईश्वरी अर्णव एकमेकांचे डोळे डोळे घालून एकटक एकमेकांकडे पाहत असतात. त्याच वेळेला ईश्वरीला जाणीव होते की आपण सरांच्या जरा जास्त जवळ आलोय. ती पटकन मागे सरसवते आणि अर्णवही ते सीट बेल्ट तिला लावून देतो आणि मग दोघंजणं गाडीत बसलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी त्याच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, हिंमत तर करावी लागेल. मग त्याला ती बोलू लागते की सर मी जर बसने आले तर चालेल का? मग तो तिला त्याचं कारण विचारू लागतो. त्यावेळेला ती सांगू लागते माझ्या ना मनातनं त्या दिवशीचा तो क्षणच जात नाही जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी अशीच ह्याच सीटवर बसलेली होते.
तिचं ते घाबरलेलं रूप, तिचं ते सगळं त्याच्या लक्षात येतं. मग तो तिला प्रेमाने समजून सांगतो आणि असं पुन्हा कधी काही घडणार नाही, एखादी घटना जर घडली तर त्याच्यातनं आपण सावरायला हवं स्वतःला, हेही तो समजावून सांगतो. आणि मग त्याचं ते बोलणं ऐकून तिला जरा बरं वाटतं, हिंमत मिळते आणि ह्याच हिमतीवरती मग ती त्या सीटवर बसते. दोघंजणं ऑफिसला जातात. आपल्याला इकडे राकेशचा नवीन प्लॅन पाहायला मिळतो. राकेशनी धूर केलेला असतो एका व्यक्तीकडनं आणि तो सगळा धूर मच्छर मारण्याचा त्या आत्याच्या घराच्या आजूबाजूला सोडलेला असतो. आत्या मात्र ह्या धुरामुळे त्रस्त, आधीच श्वासाचा त्रास, बिचारी खोकून खोकून चक्कर येण्याजोगी झालेली असते आणि राकेश मदत करण्याचे नाटकं करत तिथे पोचतो. इकडे सरांना ईश्वरी thank you बोलते की मला तुम्ही लिफ्ट दिली म्हणून आपण दोघंजणं सोबत ऑफिसला आलो. आणि त्या दोघांमधलं बोलणं इकडे लावण्य ऐकते. लावण्याचा मात्र संताप झालेला असतो, तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तिचा आता नवीन प्लॅन आणि तिच्या मैत्रिणीला ती सांगत असते, आता मी हिला एक हप्त्याची लीव देणार आणि त्या लीवमध्ये तिला 8 दिवस मी ऑफिसला येऊच देणार नाही, म्हणजे ती अर्णवच्या जास्त जवळ जाऊच शकणार नाही, असा इकडे प्लॅन लावण्याने केलेला असतो. आता लावण्याला जितकं सोपं हा वाटतोय प्लॅन तितका अर्णव सोपा होऊ देणार नाही आणि स्वतःपासून ईश्वरीला 8 दिवस तर दूरच ठेवू शकणार नाही, शक्यच नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये ते दोघंजण आणखी जवळ येणार, ते सगळं पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन गोष्ट तुम्हाला आम्ही सांगूच. पुन्हा भेटू, धन्यवाद.